नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा स्वागत करते तुमचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे स्किन केअर व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर मैत्रिणींनो, आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींना हायपर पिगमेंटेशन, पिगमेंटेशन, चेहऱ्यावरचे काळे डाग, वांग, मलास्मा अशा बऱ्याचशा समस्या असतात. तर मला सुद्धा मागच्या बऱ्याच दिवसापासून ह्या समस्या होत्या. पिगमेंटेशनचे स्पॉट माझ्या स्किनवर दिसत होते. तर त्यासाठी मी खूप छान असा घरगुती उपाय केलेला आहे आणि त्याचा खूप छान रिझल्ट मला आलेला आहे. तर तोच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत घरातल्या वस्तू. तर घरातल्या काही वस्तूंपासून आपण एक पॅक बनवणार आहोत. तर खूप छान असा झटपट आणि सोपा असा हा फॉर्म्युला आहे घरातल्या वस्तूंपासून बनवण्याचा. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर आपल्याला पॅक बनवण्यासाठी लागणार आहे एक बटाटा. तर खूप छोटासा बटाटा घ्यायचा आहे, त्याला स्वच्छ धुवून त्याची साल काढून आपल्याला तो किसून घ्यायचा आहे. आणि इथे मी छान बटाटा किसून घेतलेला आहे. तर जो बटाट्याचा रस असतो त्याचा आपल्याला या पॅकमध्ये वापर करायचा आहे. तर बटाट्याचा रस आता मी किसमधून काढून घेणार आहे आणि अर्धी वाटी एवढा रस मला येणार आहे. तर छोटासा सुद्धा बटाटा आपण घेऊ शकता, अगदी 1 ते 2 चमचा सुद्धा रस आपल्याला बटाट्याचा पुरेसा असतो. तर बटाट्याचा रस काढून जो किस उरलेला आहे तो मी बाजूला ठेवून घेत आहे, तो सुद्धा मी उपयोगात आणणार आहे. तर बटाटा हा आपल्याला एक नॅचरल ब्लिचिंग एजंट म्हणून आपण बटाट्याचा यूज करत असतो आणि बटाटा आपल्या स्किनला खूप छान असं व्हाईटनिंग आणि टाईटनिंगसुद्धा देत असतो. खूप छान अशी स्किन बटाट्याने आपली ग्लो होत असते, त्यामुळे आपण बटाटा वापरायचा असतो. तर जरी तुम्हाला काळवट डाग नसतील तरीसुद्धा तुम्ही आपल्या स्किनला एक नरिशमेंट म्हणून बटाट्याचा यूज करू शकतात. तर इथे मी छान असा बटाट्याचा रस काढून घेतलेला आहे आणि किस एका बाजूला ठेवून दिलेला आहे. तर खूप छान अर्धी वाटी एवढा रस मला आलेला आहे, मिळालेला आहे. तर हा रसात आपल्याला बटाट्याच्या रसात आपल्याला मिक्स करायचे आहे 2-3 पदार्थ. तर त्यासाठी आपण घेतलेला आहे अर्धा चमचा लिंबू आपण त्यात टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला लिंबू नसेल स्किनला डायरेक्टली अप्लाय करायचा तर तुम्ही 2 चमचे आंबट दही सुद्धा घेऊ शकतात. दहीत आपल्याला लॅक्टिक ॲसिड मिळतं आणि ते सुद्धा आपल्याला नॅचरल ब्लिचिंग एजंट म्हणून आपण दह्याचा वापर करू शकतो. तर लिंबू किंवा दही हा दुसरा पदार्थ आपल्याला ह्या पॅकमध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ॲड करायचा आहे पेस्ट, जे की आपण रोज ब्रश करताना वापरतो आणि पेस्टसुद्धा आपल्याला क्लिनिंग एजंट म्हणून आपल्या स्किनला आपण अप्लाय करू शकतो. तर इथे मी पेस्टसुद्धा ॲड करून घेतलेला आहे आणि ते मिश्रण आता व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे चौथा पदार्थ, ते म्हणजे हळद. तर हळद आपल्याला एकदम थोडीशी टाकायची आहे आणि हळदीचा वापर आपल्याला अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटीऑक्सिडंट म्हणून आपण हळदीचा वापर करणार आहोत. तर हे सर्व जे चारही पदार्थ आहेत ते आपल्या स्किनसाठी ग्लोईंगचं आणि स्किन व्हाईटनिंगचं, स्किन टाईटनिंगचं काम करत असतात. तर त्यामुळे आपण हे सर्व चारही पदार्थ छान बनवून मिक्स करून छान असा पॅक तयार करून घेतलेला आहे आणि आपला पॅक इथे छान रेडी झालेला आहे. तर खूप झटपट पद्धतीने बनणारा हा पॅक आहे, तर कोणीही आपण अगदी सहजरित्या बनवू शकतो आणि आपल्या स्किनवर अप्लाय करू शकतो. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण एकही स्टेप मिस झाली तर तुम्हाला हवा तो रिझल्ट मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता बघा. तर आता हे पॅक बनवून झाल्यानंतर आपल्याला हा पॅक अप्लाय करायचा आहे स्किनवर. त्यासाठी मी एक कॉटनचा बॉल घेतलेला आहे आणि तो छान असा डिप करून घेतलेला आहे पॅकमध्ये आणि छान अशा पद्धतीने मी तो सगळ्या स्किनवर अप्लाय करून घेत आहे. तर खूप पातळ असं हा पॅक असतो, तर व्यवस्थित हळूहळू छान पद्धतीने आपल्याला पॅक अप्लाय करायचा आहे आणि ह्या पॅकचे आपल्याला 2-3 लेअर आपल्या छान असं स्किनवर अप्लाय करून घ्यायचं आहे, जेणेकरून रिझल्ट खूप छान इफेक्टिव्ह येणार आहे. आणि व्यवस्थित एक एक स्टेप जर आपण हळुवारपणे व्यवस्थित केली तर रिझल्ट 100% चांगलाच येतो. तर इथे मी एक लेअर देऊन झालेली आहे आणि दुसरी लेअर मी इथे अप्लाय करत आहे. तर 2-3 कोट लेअरच्या दिल्या गेल्यानंतर आपल्याला थोडंसं हा पॅक ड्राय होऊ द्यायचा आहे आणि पॅक थोडासा ड्राय झाला तर त्याला आपल्याला हलक्या हाताने असा मसाज करून घ्यायचा आहे. जास्तसुद्धा आपल्याला रगडायचं नाहीये, हळूहळू हळूवार पद्धतीने आपल्याला मसाज करून घ्यायचा आहे. आणि जिथे आपल्याला काळवट डाग किंवा जास्त स्पॉट असतील तर तिथे आपल्याला थोड्या जास्त प्रमाणात हा पॅक अप्लाय करायचा आहे. आणि इथे छान पॅक अप्लाय करून झालेला आहे, थोडंसं ड्राय होत आहे आणि सगळ्या भागात मी मानेला, चेहऱ्याला आणि व्यवस्थित सगळीकडे अप्लाय करून झाल्यानंतर थोडासा ड्राय झाल्यानंतर मी हलक्या हाताने मसाज करत आहे. तर छान असं आपल्या स्किनमध्ये ते पेनिट्रेट होतं आणि छान ॲब्सॉर्ब झाल्यानंतर खूप छान रिझल्ट मिळतो. तर जिथे आपल्याला काळवटपणा दिसून येतो तिथे थोडासा मसाज करायचा आहे हलक्या हाताने जास्त वेळ. आणि इथे 2 ते 3 मिनटं मी छान असा मसाज करून घेतलेला आहे आणि छान असं आपलं जे पॅक होतं ते छान ॲब्सॉर्ब झालेलं आहे स्किनमध्ये. तर मानेलासुद्धा मी याच पद्धतीने मसाज करून घेतलेला आहे. यामुळे आपल्या स्किनला नरिशमेंट मिळते, तर स्किन छान ग्लोईंग होते आणि आपल्या स्किनवरची जी टॅनिंग असते किंवा जे अँटी एजिंग फॅक्टर्स बनलेले असतात ते रिमूव्ह होता, जे पोल्युटंट असतात ते निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होते. तर मसाज झाल्यानंतर आपल्याला दुसरा लेअरसुद्धा आपल्याला लावून घ्यायचा आहे चेहऱ्यावर आणि जिथे जास्त प्रमाणात आपल्याला डाग किंवा स्पॉट दिसतात तिथे जास्त प्रमाणात लावून घ्यायचा आहे आणि थोडासा रेस्ट करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा पॅक ड्राय होईल. तर पॅक छान ड्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता दोघं साईडने आणि खूप छान असा रिझल्टसुद्धा आपल्याला एकाच वेळेस दिसणार आहे. तर दुसऱ्या वेळेससुद्धा ड्राय झाल्यानंतर सेम आपण मसाज करून घेणार आहोत 2 ते 3 मिनटं, ज्यामुळे आपल्या स्किनला छान असं पॅम्परिंग मिळतं. छान फेशियलसारखं एक आपल्याला स्किनला आपलं एक पॅम्परिंग सेशन होतं आणि खूप छान असं स्किनची नरिशमेंट होते. तर व्यवस्थित हलक्या हाताने आपण मसाज करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता रिझल्टसुद्धा आलेला आहे. आपल्याला स्किन छान अशी ग्लो होत आहे आणि जी टॅनिंग असते ती सगळी निघून जाते आणि आपल्या सगळे फेशियल पॉईंट दाबल्या गेल्यामुळे आपले छान असं फेशियलला रिलॅक्सेशन मिळत असतो. तर इथे आपण मसाज करून घेतलेला आहे आणि बटाटा, दही, कोलगेट आणि हळद हे चारही पदार्थ आपण पॅकमध्ये वापरलेले आहेत आणि हे खूप छान असं आपल्याला नरिशमेंट देतात आपल्या स्किनला. तर आपल्याला पिगमेंटेशन किंवा वांग का होत असतं? तर आपल्याला पिगमेंटेशन किंवा वांग आपल्या स्किनमध्ये मेलोनोसाईट आपलं क्रिएट होतं आणि मेलोनोसाईट हा आपल्या त्वचेला रंग देण्याचं काम करत असतं. हार्मोन आपल्या बॉडीमध्ये जास्त प्रमाणात प्रभावित झाल्यामुळे रंगद्रव्य आपलं डार्क होतं आणि त्यामुळे आपल्याला पिगमेंटेशन आणि वांगाच्या समस्या उद्भवतात. तर या वांग्याच्या समस्या आपण अशा प्रकारे घरगुती पदार्थांनी आणि घरगुती सोल्युशन बनवून घालवू शकतो. तर हा पॅक अगदी कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी खर्चात झटकीपट बनणारा असा हा पॅक आहे. तर तुम्ही नक्की एकदा वापरून बघा आणि रिझल्ट कसा आहे तो हे नक्की बघा. तर तुम्हाला आता प्रश्न पडलाच असेल की हा पॅक नेमका कसा लावावा. तर हा पॅक आठवड्यातून आपल्याला 3दा लावायचा आहे आणि 2 आठवडे सलग असा आपल्याला हा पॅक लावायचा आहे, जेणेकरून आपल्याला रिझल्ट खूप छान असा 100% येईल आणि झटकीपट बनणारा हे पॅक आहे. तर नक्कीच तुम्ही अप्लाय करून बघा आणि रिझल्ट कसा येतो हे सुद्धा माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. हा पॅक कोणीही अप्लाय करू शकतो, त्याचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे. तर खूप छान असा रिझल्टसुद्धा हा पॅकचा आहे. त्यामुळे तुम्ही स्किन व्हाईटनिंगला किंवा स्किनच्या टॅनिंगसाठी सुद्धा हा पॅक यूज करू शकतात आणि फेस पॅक म्हणून तर खूपच छान आहे हा पॅक. तर हा पॅक अप्लाय केल्यानंतर मी एका वाईपने छान असा चेहरा क्लीन करून घेतलेला आहे आणि चेहरा क्लीन केल्या गेल्यानंतर स्वच्छ पाण्याने मी चेहरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता स्किन खूप छान अशी ग्लो झालेली आहे आणि सगळे जे डाग होते ते निघून गेलेले आहेत आणि खूप छान असं स्किनला व्हाईटनिंग आलेली आहे आणि खूप छान अशी ग्लॉसी स्किन झालेली आहे. तर खूप इफेक्टिव्ह असं हे सोल्युशन आहे, खूप इफेक्टिव्ह असा हा पॅक आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि स्किनला अप्लाय करून बघा. तर वीकमध्ये 3 टाइम्स आणि 2 वीक सलग करून बघा, नक्कीच तुम्हाला हा रिझल्ट मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा व्हिडिओ उपयोगी येईल आणि त्यांच्यासुद्धा वांगाच्या समस्या ह्या दूर होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
तर भेटूया अशाच एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.